नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, आयुष्याच्या वाटचालीत आपल्याला अनेक जण भेटत असतात. काही जण काही काळापुरते आपले सोबती होतात. प्रत्येकाला वेगळ्या जबाबदाऱ्या असतात, प्रत्येकाच्या वाटा वेगळ्या असतात आणि कालांतराने ते दुरावतात सुद्धा. आपण एकटे पडून जातो. तरी उद्याची आस मनात घेऊन आयुष्यात पुढे जात राहावं लागतं. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. आयुष्याच्या वाटेवर खडतर एकटेच असतो आपण प्रवासी. कधी कुणीतरी भेटून जाते, ती सोबत मात्र काही पळांची. प्रत्येकाचा मार्ग निराळा, प्रत्येकाची स्वप्न वेगळी. चार पावले सोबत चालून विसरून जाती सारे सगळी. पुन्हा वाट मग एकट्याचीच, सोबतीला फक्त एकांत. बोलायचे तर स्वतःशीच, नाहीतर शांततेचाच प्रांत. वेळ येते आणि वेळ जाते आणि अचानक रात होते. चमचमत्या चांदण्यात तेव्हा दुरूनच चंद्राची साथ होते. एकट्याचाच प्रवास मग त्या चंद्राच्याच प्रकाशात. उद्या पुन्हा कुणीतरी भेटेल हीच आस घेऊन मनात. एकट्याचाच प्रवास मग त्या चंद्राच्याच प्रकाशात. उद्या पुन्हा कुणीतरी भेटेल हीच आस घेऊन मनात. उद्या पुन्हा कुणीतरी भेटेल हीच आस घेऊन मनात. मित्रांनो, शेवटी आशेवरच तर आपला प्रवास सुरू असतो. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.